नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट? सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. राज्यात पुन्हा devendra fadnavis हेच मुख्यमंत्री होतील असं भाकीत बीड गहिनीनाथ गडाचे महंत विठ्ठल महाराज यांनी केलं आहे. तसेच devendra fadnavis हे संपूर्ण महाराष्ट्रातील समाजाचे कैवारी असल्याचंही त्यांनी म्हणाले. devendra fadnavis हे देव, धर्म आणि देश या सर्वांचे एकच महाराष्ट्राचे कैवारी आहे. devendra fadnavis हे पुन्हा मुख्यमंत्री होतील असं वक्तव्य महंत विठ्ठल महाराज यांनी केलं आहे. दरम्यान आगामी विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर महंत विठ्ठल महाराजांनी केलेल्या वक्तव्यांनी राजकीय वर्तुळात मात्र चर्चेला उधाण आलं आहे. तर मित्रांनो, याविषयी आपलं मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.